धन्यवाद डीजे. इथं भेटू भेटू नाही रंगमंचावरती चितू ज्या पीजी प्रोडक्शन या टीमच्या टीम सपोर्टर.
आता बघ, आता बघू बायको बायको आल्यावर बनवते चाललं पण जे कोण त्यांना. हा, ये थांब. ए, ना,
तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ आहे म्हणजे खूप दिवसानंतर व्हिडिओ येतात. अरे आपल्याला नाही टाईम भेटत, शॉर्ट्स टाकायला म्हणजे रील्स टाकायला टाईम नाही भेटत, तर ते ब्लॉग कुठे. पण आजपासून स्टार्ट केलं आहे, बघू कितीपर्यंत चालतंय. आणि आज आम्ही चाललो आहोत कलाकार प्रीमियर लीग बघायला. आम्ही का फॉर्म नव्हता भरला, मी पण फॉर्म नव्हता भरला. आता मला किती जण बोलले की फॉर्म भर भरलाच का नाही, पण नाही भरला. आपल्या कामामध्ये आपल्याला नाही तो टाईम भेटत. आणि आज भाई सोबत आहे अक्षय भाई के
Let's go.
let's go baby. तर जाऊया आपण तिकडे. म्हणजे आता तो ग्राउंड कुठे आहे?
जासायच्या पुढे.
जायचे पुढे आहे, मला पण माहिती नाही अजूनपर्यंत आम्हाला कुठे ग्राउंड आहे तो. पण तिथे जायला गेल्यानंतर समजा कुठे ग्राउंड आहे. तर पूर्ण अपॉइंटमेंट्स वगैरे होते ते सगळे कंप्लीट झालेत. आणि आता काहीतरी वाजले असतील तीन वाजलेत, सकाळचे अपॉइंटमेंट्स होते ते सगळे कंप्लीट करून आता आम्ही निघालो आहे. तर असंच कंटिन्यू बघत राहा, काय मजा येते काय नाही समजेल तुम्हाला. कारण खूप दिवसानंतर ब्लॉग येते, बोलताना पण अटकाला होते. भाई तुला जाम सवय आहे बोलायची, बोलून दाखव. भाईचे पाच मिलियन व्हिडिओ गेले, हा, पाच मिलियन पहिल्यांदा व्हिडिओ गेलेले, अजूनपर्यंत चालतं व्हिडिओ.
हा, आणि भावाच्या
आणि त्याच्यामुळे भाई जाम खुश आहे, जाम खुश आहे. आता जरी मला बोलला ना तर तो मला आत्ता पण कुठले पण चांगले धाब्यावर बसू शकतो. तर बघूया बसवते नाही बसवते, या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, समजेल आपल्याला. चला
मॅची होत्या चिंचपाड्याला आणि आता भलते चक्र या ड्रायव्हरने घुसवले.
भाई, मॅची दुसरीकडं, आम्ही आलो कुठे खारघर मध्ये. काय बोलशील, एका आरटीओच्या नादात आम्ही इतक्यावर आलो.
या भावांशी आपल्याला सांगितलं की
भावाचं चालण्याचं नाव आहे.
आम्ही लागला मॅच बघायला चाललो, इकडे खावायला आलो. ब्लॉग नको टाकू लई मारते.
काय होत.
अरे मारगावला.
मॅच मध्ये काय उत्कृष्ट कामगिरी पाहायला मिळाली नाही. मला मोहरा बाद केलाय.
फायनली भाई पोहोचला. आता बघूया कोण कोण भेटते, काय बघू, काय होतंय समजेल आपल्याला, काय होतंय आतमध्ये जाऊन. इथं ना संपूर्ण पोरी बिरी पण यांच्या ऍड ऍड केलं.
चौथा चेंडू, वा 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 वा, काय गोलंदाजी पाहायला मिळतोय.
फक्त त्या बघायला बघ्या बघ्यांची भूमिका आहे ती.
पुरेपूर जपून ठेवलंय. रंगमंचावरती यायचं मी विनंती करतोय. अर्थ चावरा डिप्रेशन मध्ये असतं माहिती आहे का?
म्हणजे वराटन बघ बेकार.
मार खाताना साईडला होतो ना, एकच बोलतो, किरीस का गाणं सुनोगे ना, ले बेटा दिल ना दिया दिल लेके ऐसा.
यो बघा, यो बघा, यो बघा, गेला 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 गेला.
सरकारनं नाव देवो अगर न देवो, हे आमच्यासाठी स्वर्गीय लोक यांच्याकडून दुसरं षटक.
दे शिवम दादा
कशी वाटली आमची मॅच? आम्ही हारलो, पण कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर. तू कसा हारलास का ते भाई? मनान जिंकलेलाच माणूस आज पहिल्यापासून.
अजून किती रन ठेवू सांग यांना.
हा सोम कुठेला
सोम मनालीला गेलाय, मनालीला फिरायला.
जेडी यांच्या गोलंदाजीतून खेळ
आला नाही यांच्या?
नाही ना, अरे कालच गेलाय.
मग खेळायला होता ना.
संघ पोहोचतोय एकवीसच्या घरामध्ये.
एवढी मोठी टुर्नामेंट. तिथे बघा, तिथे आपला नितेश पंडित सर पण आहे आणि प्रणित दादा पण आहे, मी करंजेकरवाला. आणि इथे सगळी जी पोरा दिसतात ना, ही सगळी व्हिडिओ काढणारी पोरं आहेत हा.
मला ब्लॉक न करू, एखादा ब्लॉक घेऊन दे, मी तुझं नाव टाकेन त्याच्यावरती. Thanks Ashwini.
आणि
तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघ पोहोचतोय सत्तावीसच्या घरामध्ये.
अरे वीस रुपये या नंबरवरती पाठवायचे का?
दादा काय तर परफ्यूम बनवून भेटे का?
तसं तिसरं षटक संपताना एक चांगला मोहरा डगआउट मध्ये जातोय.
अरे वीस रुपये पाठवायचे का याच्यावरती?
नाव आहे अक्षय पाटील.
केसर परफ्यूम
हा रम्या, तुला ऐकू येत नाही का रम्या?
निसर्ग नावाला अगदी मी ज्याप्रमाणे सांगितलं की बहुरंगी
काय ना रम्या,
असं व्यक्तिमत्व याच्या
हे काय परफ्यूम बनवून भेटेल का?
नाही, शरबत बनवून भेटेल.
माध्यमातून हे सुंदर आयोजन आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय.
असं आहे का? काय स्पेशल काय इथला?
स्पेशल टरबूज आहे
टरबूज मस्त. कितीला आहे पण ज्यूस?
पन्नास रुपये.
दे मला दोन मर बनव मस्त. तुझं एकदम चांगला वाटलं पाहिजे भाऊ. दोन दिवस पिवायला भेटलं पाहिजे असं ते. काय पाहिजे तुला?
रोज पाहिजे,
रोज देईल.
रोज आहे ना रोज.
काय पाहिजे नीट सांग.
यो काय रोज?
अच्छा रोज पाहिजे तुला. दादा मला एक तुझा स्पेशल आहे ना यातला, हा पाहिजे हा लवकर. हा गौतमी पाटील
सबसे कातील गौतमी पाटील.
एक नंबर.
आमच्या सिमीचा डान्स पाहिला का?
सप्ते खातीर गौतमी पाटील भाई ते बिग बॉस मध्ये आहे सध्या, बिग बॉस मध्ये ना.
हा पाहिला डान्स?
भाईने रोज घेतलाय.
अशा गौतमी पाटीलला कातील करून ठेवतील.
काय हो?
त्या सिमीसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
कारण रोज टरबूज, टरबूज घेतलाय, टरबूज
ही लोककला आहे, पारंपरिक कला, ती जप- जोप- जोपासली पाहिजे.
आहे. चव आहे, चव आहे, चव आहे भाऊ, चव आहे.
आउट हा.
खरंच मित्रांनो आता वाटतंय की असं वाटलं की चार पाच पोरं म्हणजे माझे मित्र होतं याच्यात, याच्यामध्ये खेळतायत ते सध्या. ते बोललो होतं मला की भर फॉर्म, भर फॉर्म, पण भाई मी जरा कानाडोला गेला की जाऊ दे भाई, काय खेळायला आपल्याला टाइम कुठे भेटते. पण आता असं वाटतंय इथे आल्यानंतर वाटतंय की भाई भरायला पाहिजे होता फॉर्म.
वा, चौथं षटक.
बघू आता नेक्स्ट टाइम नक्की भरू, म्हणजे भरण्याचा प्रयत्न कर, भरीनच पहिली गोष्ट.
आयसी ऐसा आव्हान मारला, माग घेतली कॅच, तुझी संपवली मॅच.
पण समजेल आता काय तर आलो पहिले सगळ्यांना भेटू, ज्याने ज्यांना ज्या जे जे आपल्याला ओळखतात.
बाला माग नको, पुढे बघ. ये ये ये
अरे आपण छोटे आहोत, कलाकार छोटा आहे रे, कलाकार छोटा असला म्हणून काय नाही. कॉंग्रॅच्युलेशन पहिली तर तुला कलाकार प्रीमियर लीग मध्ये तुला भेटली संधी.
पीजी प्रोडक्शनच्या दोन सभासद पूजा पाटील आणि प्रणाली यांचे या ठिकाणी शुभागमन होतोय.
आपल्याकडचा कोणतरी पोहोचलाय भाई. हा, बोलतो बोल आता काय बोलशील?
स्वागत करतोय.
भाई, पहिल्यांदा मी सांगेन काय, या आपल्या भाईला नक्कीच सपोर्ट करा.
अरे मना लागलास का नाही सांग, मना लागलास नाही पहिले इकडे या.
जरा सामना स्पीडअप करायचा आहे,
बारकी बारकी पोरं आहे तिकडे, मोठ्या मोठ्यांच्या भाई मी
काय हा रवा लागला भाई, बस काय ब्लॉगर झाला आता, काय मोठा माणूस झाला.
पाहायला मिळतोय. चेहरे दाखवा मला.
भाईची खेली बघायला इतकं आलोय भा. पहिली मॅच बघायला तुझी भेटली नाही, दुसऱ्या
काय
निशांत कोळी आणि
मॅचला इथं पोहोचलोय.
फुल राडा केला पहिल्या मॅचला, पण आता
हा
कोण आहे?
पण होईल राडा, तसा काय नाही, पण आपण
तू कमी राडा करतो, वहिनी बाहेर नाही तर बाउंड्रीवर जास्त राडा करत होती.
जेडी.
हा तेच.
वहिनी दाखव इकडे बघ किती राडा केला.
अगदी दोन्ही ऑलराऊंडर पाहायला मिळतात. गोलंदाजी मार्फत एवढी सुंदर कामगिरी संघासाठी केली, आता गोलंदाजीतून या ठिकाणी योगदान देतील आपल्या संघासाठी.
कसं कलाकार प्रीमियर लीग आहे, मग का- कला आणि राडा होणारच, बरोबर ना? आम्ही मित्रांनो अं, कधी महोत्सवला भेटलो होतो, चांजे महोत्सवला.
हा बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर आता भेटलोय, पण आता कशी आमची मॅच आहे, धिंगाणा
आ
पूजा आणि प्रणाली या ठिकाणी
करू, त्याच्यानंतर परत धिंगाणा करू.
भाई, तुझी तुझी बॅटिंग बघायला आलोय.
आलेल्या आहेत.
हा ना, आता बघ, आता बघू, बायको
आपल्या पीजी प्रोडक्शन या
कलाकार
बायको आल्यावर बनवते असा पण जे कोत का ना.
टीमच्या टीम सपोर्टर
आ, ए थांब, ए ना, आश- आशीर्वाद आशीर्वाद जाऊ दे.
किट्टू
चालेल, चाल चाल, बेस्ट ऑफ लक, best of luck.
चल मित्रांनो, आहे.
महिना आमच्या कोळीवाड्याचे निशांच्या. धन्यवाद डीजे. इथं मेटू मेटू नाही, रंगमंचावरती किटू चेंडू नंतर संघ पोहोचतोय नऊच्या घरामध्ये आणि अगदी आम्ही सर्वजण रेडी आहोत पुढील सामना खेळण्यासाठी.
अभिदा, तुझी एक ऍक्शन मार, तुझी एक ऍक्शन होऊन जाऊ दे. आता गाणं लागलं की मला बघायचं,
फायनलचा सामना असेल लाईव्ह
बॅक जम्प मारू काय?
वहिनीच घेऊन यायला पाहिजे तास.
सेमीफायनल मध्ये संघ दोन चेंडू संपत संघ पोहोचतोय नऊच्या घरात.
अरे नाही, ती आली, बोलून तिला ये म्हणून, तिच्या कामात तिच्या घरी जायचं होता थोडा.
वा वा वा, हा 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 षटकार आणि हा विजयाचा षटकार.
कोण असो नसो, प्रणित दादा आमचा उरणच आहे. दादा काय बोलतो, किती राऊंड आहे तुमचा?
कारण उर्वरित नऊ चेंडू चार धावा शिल्लक.
एक जिंकलो. पहिला राऊंड काय बघायला भेटलं नाही, पण दुसरा राऊंड तुला बघायला आलं.
सासूबाई षटकार मारला.
तू उतरला पाहिजे, मला दोन तरी षटकार आम्हाला पाहिजे बघायचं. हे बघ, करण सोबत
सात चेंडू सात धावांची गरज. सात चेंडू नऊ नऊ चेंडू सात धावांची गरज. हो, या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जातोय.
बंटी पाटीलच्या टीमचा प्लेअर उतरलाय, बघू शकता.
अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचं आदरातिथ्य करणं हे आपलं आद्य कर्तव्य.
शी यार,
हो, आता याच्यामध्ये
मी काय सांगते, मला विमान जवळचे बघायचं आहे. येशील का ना माझ्यासोबत? सांग, जाऊ घे. ईशानी, अरे कसला ईशा जवळची विमान जाते माहितीये का? ईशान समोरची गेला आता.
कॅच आउटच्या स्वरूपात हा जितू बाद झाला.
तर आता पहिलाच बॉल बघूया काय करतोय.
लकी प्रेस करून पहा प्रणित करंजेकर. आता माझा चांगला हिट केला चेंडू स्ट्रेट ड्राईव्हला.
आहा, पहिला चौकार गेला बाहेर, गेला गेला.
चेंडू काय मध्ये आउट पीस आहे फास्ट. चेंडू गेला दन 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 मैदानाला गुदगुले करत खेळला नाही तू. आज देखील चोख उत्तर देईल, खेळलोच नाही. चौकार लगावले संघासाठी. पुन्हा एकदा स्ट्रेट ड्राईव्हला हिट केला चेंडू काऊ कॉर्नरकडे गेला चेंडू. चेंडूला कलेक्ट केलाय तोपर्यंत एक धाव संख्या पूर्ण केली. दुसऱ्या धावसाठी कॉल केलाय आणि इथे मात्र आत्महत्या, सुसाईड म्हणतात याला क्रिकेटच्या गेम आणि पाठवलाय
बंटी पाटील.
त्याला घरी.
तर मित्रांनो, आता आम्ही चालू डबल शॉपला चाललो. आपल्या कस्टमरचा कॉल आलाय, त्याच्यामुळे शॉपला जायला लागला आपल्याला. तर नाही तर थांबलो असतो, अजून मजा बघितली असती. पण एक लास्टची ख्वाहिश पूर्ण करायची की साईडला विमान जवळून दिसतोय, तो विमान आपल्याला जवळून जाऊन पाहिजे. आय लावा ते जवळून जाऊन बघायचं तो विमान आपल्याला. आता जाऊन बघूया किती टाइम थांबायला लागतं काय माहिती नाही. अक्षय थांबशील ना माझ्यासोबत? थांबते सर, शंभर टक्के भाई. किती जण बघले बघायला जातील, कधीपासून वाट बघतात विमान कंच्या येईल. आणि पूर्ण एअरलाईनच्या आतमधून दाखवतो तुम्हाला.
या लाईटा कसला अक्षर वाटून बघलेस का? तिथं विमानं पण लागलेले आहेत, थांबलेले आहेत. हा मला वाटते कुठला तरी, काय माहिती कुठला विमान आहे. हा आ बघा कैसा दिख रहा है मेरी चोबला. विमानात बसायचं स्वप्न भाईचा कधीपासून आहे आणि माझा पण कधीपासून आहे आणि लवकरच तो पूर्ण करू. मला वाटतं जास्त नाही, जवळ आलेलं आहे ती ती वेळ आता जवळ आलेली आहे. फायनली मित्रांनो एक तास थांबलो, किती एक तास, आणि आत्ता विमान आलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, फुटेज लास्टपर्यंत बघा, शेवटचं एंड बघूनच जा.
नाही आली, नाही आली, नाही आला, नाही आला, नाही आला, खरं सांगतो नाही आला.
अरे आली, आलाय भाई, आलाय, आबा आलाय आलाय आलाय. एक मिनिट थांब, एक मिनिट.
याचं ऐकू नको.
हा ओ कसा टर्न घेतला बा, कसा घेतला बा, कसा. ओ
इंडिगो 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 पक्का इंडिगो
फायनली आ गया. कौन सा है भाई?
इंडिगो
इंडिगो. इंडिगो की क्या हो, क्या बोला तू?
है ना।
ओ दिल में,
इंडिया गो इंडिया गो इंडिया गो, मैं बोल रहा हूँ इंडिया गो इंडिया इंडिगो इंडिगो।
ओ my God. हा फायनली आपल्या एरियात पोहोचलो आणि आता शोरमा घेवायची वेळ झाली. शोरमाची इच्छा झाली, शोरमा खावायची.
तडप लागली.
तलप आली, तलप, शोरमाची तलप आली. ओ my God. चार का पाहिजे
स्पेशल
भाई? स्पेशल चार स्पेशल बनव. याच्या याच्यानं काय रे ते पांढरा पांढरा काय टाकतात ते? पांढरा पांढरा काय टाकतात त्याच्यात?
मेयोनीज.
याच्यात मेवणी जास्त टाक आणि दुसऱ्या जण भावजी जास्त टाक ना. एका जण भावजी जास्त टाकत होता आणि एका मेवणीच टाक.
भाऊजीस नि मेयोनीज.
हा फायनली आलो शॉपला. बघतो क्लायंट पण बाहेर आहेत उभं.
दादा आहे,
हा दादा, हा हा स्टार्ट.
दादा आहे.
हा बोल बोल.
<laughs> थांब थांब, आता आठवू दे.
हा हा हा
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
हा, पकडला, याच पाहिजे होता.
तर मित्रांनो, आज लई धमाल आली आणि आणि आप
धंबाल आली. हा ऐका,
धमाल आली आणि आणि याने आपल्याला पोचवलं पण लेट, नाही तर आपण लवकर आलो असतो.
आणि विमानाच्या नादात एक पाऊण तास घालवला.
एक पाऊन तास गेला असेल मित्रांनो तिथं विमान बघता बघता. आणि विमान आम्ही आलो तिथं विमानची फ्लाईटच खाली म्हणजे लँड होत नव्हती. आणि जर ही व्हिडिओ जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तरी चांगलं वाटलं आपल्याला.
आणि जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर आधी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. पहिला सबस्क्राईब सर्वात अगोदर हंड्रेड के झाले पाहिजे या वर्षात.
आणि अजून काय सांगू, ऐक छातीत गलाली करा रे बाबा करा, चला.